या बातमीचे प्रस्तुतकर्ता घे भरारी एक्झिबिशन. पिंपरी चिंचवड शहरात घे भरारी फाउंडेशनतर्फे एक सुवर्ण संधी. घे भरारी आयोजित करीत आहे पुढील चार, पाच आणि सहा ऑक्टोबर पर्यंत दररोज सकाळी अकरा ते नऊ वाजेपर्यंत भव्य प्रदर्शन. तर मग वाट कसली पाहताय? सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी त्वरित भेट द्या. आम्ही आपली वाट पाहतोय. घे भरारी फाउंडेशन आयोजित प्रदर्शनाला अलोट गर्दी. पिंपरी चिंचवडमधील महिलांनी लुटला आनंद. घे भरारी फाउंडेशन प्रत्येक वर्षी प्रदर्शन घेत असते. यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे लघु उद्योजकांनी सहभाग घेतला आहे. हे प्रदर्शन आकुर्डी येथील सीझन बँक्वेट येथे भरवण्यात आलं आहे. एकाच छताखाली महिलांसाठी उपयोगी येणारे साहित्य तसेच कपडे आणि इतर साहित्य आहे. घे भरारीची निर्मिती दोन हजार वीसला झाली आणि तेव्हापासून फाउंडेशनच्या वतीने ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने वा काम केलं जातं. मुंबई, कोल्हापूर, नाशिक नंतर आता पिंपरी चिंचवडमध्ये घे भरारीने चौथं प्रदर्शन आयोजित केलं आहे आणि या प्रदर्शनाला पिंपरी चिंचवडकरांनी भेट द्यावी असं आवाहन घे भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी यांनी केलं आहे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण बघतोय की प्रत्येक वर्षी घे भरारी फाउंडेशनतर्फे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि यावर्षीसुद्धा चार, पाच, सहा या तीन दिवसात हे प्रदर्शन भरले भरवले गेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी स्वतः हाताने बनवलेले जे काही साहित्य असेल, जसे की साड्या वगैरे असेल, त्याच्यामध्ये स्वतःच्या हाताने विणवलेले कपडे आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत आणि या प्रदर्शनाला प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. सध्या जर आपण बघितलं तर सध्याच नवरात्रीचा सण आहे, त्याचबरोबर पंधरा दिवसांनीच दिवाळीचा सण येऊन ठेपला आहे आणि अशातच हे प्रदर्शन भरवले गेले असल्याने येथे महिलांची फार मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही कधी आलात आणि इथं येऊन तुम्ही काय काय खरेदी केली आणि कसं वाटतंय?
नमस्कार, मी स्मिता साठे आणि घे भरारीच्या दरवर्षी प्रदर्शनाला आम्ही येत असतो. तर इथे आपल्याला दिवाळी आणि नवरात्रीसाठी सगळे आयटम बघायला मिळतात, त्यामुळे आम्ही सगळी खरेदी घे भरारीमधूनच करतो. इवन आता नवरात्रीसाठी गिफ्टिंगसाठी पण भरपूर आर्टिकल्स आहेत, इवन हँडमेड पर्स आहेत, ज्वेलरी आहे, खायचे फूड आयटम भरपूर आहेत. सो इथे भरपूर खरेदीचा वाव आहे. आम्ही साडी घेतलेली आहे, ज्वेलरी आणि खायचे पण भरपूर पदार्थ घेतलेले आहे आणि क्वालिटी the best असते. सगळ्या लेडीज आहेत त्या आपल्या घरी हँडमेड बनवलेले असतात प्रोडक्ट सगळे. सो क्वालिटी the best असते आणि घे भरारीचे प्रदर्शन दरवर्षी the best होत असतात. Thank you.
भरारीसोबत जवळजवळ साडेतीन वर्षापासून एक्झिबिशन्स करते आहे. माझे तीसपेक्षा जास्त एक्झिबिशन झालेले आहे. माझं हँडलूमच्या साड्या पण आहेत, मी इथं आणलेल्या नाही. अदरवाईज माझ्याजवळ शॉर्ट टॉप्स आहेत किंवा नॅचरल डाईट जे फॅब्रिक आहे त्याच्यापासून वेस्टर्न टॉप बनवलेले आहेत किंवा ड्रेसेस बनवलेले आहेत. मी तुम्हाला काही दाखवते. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आलेलो आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आहे सीझन्स बँकवेट आकुर्डी.
पॅन्टालून्सच्या वरती, सगळ्यांना माहिती आहे ॲड्रेस. तीन दिवस आहे, आज, उद्या आणि परवा. तुमच्या दिवाळीच्या शॉपिंगसाठी तुम्ही ल नक्कीच या. मी तुम्हाला दाखवते आहे तुम्हाला इथं काय मिळणार आहे. माझ्याजवळ असे ड्रेसेस आहेत. फॅब्रिक आहे लिनन आणि लिवा सर्टिफाईड आहे. याच्या व्यतिरिक्त यात भरपूर प्रिंट्स आहेत. तो टाय अँड डायमध्ये झाला आहे. हा वन पीस आहे परत नॅचरल ब्लॉक प्रिंटमध्ये. माझ्याजवळ रॅप अराउंड स्कर्ट आहे आणि टॉप आहे. हा कॉर्ड सेट आहे पूर्ण. याच्या व्यतिरिक्त नॅचरल डाईड जयपुरी प्रिंट्समध्ये क्रॉप शर्ट्स आहेत, जे की तुम्ही शॉर्ट्सपासून साडीपर्यंत प्रत्येक ह्याच्यासोबत यूज करू शकतात. डेली यूजसाठी टॉप आहेत.
कसा रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स छान आहे. माझी इथं तिसरी वेळ आहे. पहिल्या दोन वेळेसही धम्माल झालेली आहे. यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त होणार आहे, कारण दिवाळी तोंडावर आहे.
हॅलो, माझं नाव सीमा आहे. माझ्या ब्रँडचं नाव कृष्णसखी आहे. आपण आता इथे आकुर्डीला सीझन्स बँक्वेटला घेभरारीच्या एक्झिबिशनला आहोत. नेहमीप्रमाणेच घेभरारीचं एक्झ एक्झिबिशन एकदम रॉकिंग असतं. सगळ्यांचेच स्टॉल्स खूप छान असतात. माझ्या स्टॉलमध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या साड्या मिळतील. साधारण हजारपासनं पंधरा हजाराची रेंज आहे. ते तुम्ही इथे बघाल, इथे तुम्हाला प्युअर सिल्क, प्युअर ऑर्गन्झा हे असं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑर्गन्झा चंदेरीमध्ये कलेक्शन आहे. मग आमच्याकडे अजून हे फुल हँड एम्ब्रॉयडरी केलेल्या स्टेपल गिच्च्यामध्ये सारीज आहेत.
अ, सर्वात प्रथम तर घे भरारीला खूप खूप शुभेच्छा, कारण नवरात्र सुरू झालेली आहे आणि नवरात्रीच्या अ, दुसऱ्याच दिवशी हे घ घे भरारीचं प्रदर्शन आहे. आणि पिंपरी चिंचवडमधलं हे प्रदर्शन सर्वात अ, महत्त्वाचं मी ह्यासाठी म्हणेल की कारण घे भर- भरारी हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात अ, वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशन करत असतात आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये मला वाटते दुसरं का तिसरं वर्ष आहे की हे सुरुवात झालेली आहे आणि खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे पिंपरी चिंचवडकरांचा. आणि आज अ, प्रमुख उपस्थिती अ, म्हणून मी जेव्हा इथे आहे, पण अ, मला सांगायला आवडेल की गेली तीन वर्ष झाले की मी इथे कंटिन्युअसली येते. अ, ह्याचं कारण म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आता की माझ्या हातामध्ये पण बॅग आहे आणि आमची मैत्रीण शिल्पा हिचाही स्टॉल आहे. तर अ, स- सगळे स्टॉल खूप छान आहेत, वेगवेगळी व्हरायटी असते. आणि जसं आजचा अ, हिचा स्टॉल जो आहे त्याच्यामध्ये पेंटिंग केलेल्या, हँड पेंटिंग केलेल्या तिच्या साड्या आहेत आणि खूप सुंदर पेंटिंग आहे. अ, तुम्ही साड्या पाहिल्या तर तुम्हाला लवकरच म्हणजे नक्कीच लक्षात येईल. आणि फक्त हा स्टॉल नाही तर सगळे स्टॉल म्हणजे दिवाळीसाठी लागणारे तुमच्या सगळ्या गोष्टी, अ, त्याच्यानंतर रेडीमेड रांगोळी, साड्या, महिलेला अ, प्रत्येक महिलेला घरात उपयोगी येणारी प्रत्येक वस्तू एकाच छताखाली मिळते. आणि ह्याचं खरं श्रेय मी घे भरारीला अ, देईल. आणि राहुल कुलकर्णी आणि नीलम अ, आमची खरंच अ, मैत्रीणच आहे, आज तिला आम्ही मिस करतोय. ती त्यांचं आत्ताही बोरिवलीला एक्झिबिशन सुरू आहे, तेही एक्झिबिशन आजपासूनच सुरू आहे. त्यामुळे अ, मी सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना आवाहन करेल की अजून दोन दिवस हे एक्झिबिशन आहे तर नक्की तुम्ही भेट द्या. आणि राहुलजी, अ, तुमच्या ह्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच आपण बघितलं तर इथं या ठिकाणी प्रदर्शन आपण येथे बघितलं तर या पर्स आहेत, ज्या पर्स बाजारामध्ये क्वालिटी मिळत नाही, मात्र येथे जशी क्वालिटी आहे त्याचप्रमाणे त्यांचे दर जर आपण बघितले तर स्वस्तात या पर्स देखील असतील. त्याचप्रमाणे इकडे आपण जर बघितलं तर साड्या वगैरे आहेत. अशा अनेक साहित्य जे आहे त्या या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि अत्यंत अल्प दरात या ठिकाणी साड्या असतील, पर्स असतील, त्यावेळेस त्याचप्रमाणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर पापड असतील, म्हणजे खायचे साहित्य देखील या ठिकाणी आहेत आणि मोठा प्रतिसाद जो आहे तो या प्रदर्शनाला आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत आज तुम्ही सकाळपासूनच या प्रदर्शनाला इथं विक्रेते म्हणून तुम्ही आहात, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप सुंदर प्रसाद प्रतिसाद आहे, कारण आकुर्डीला हे न सगळे प्रोडक्ट्स खूप नवीन आहेत. आमच्याकडे रिअल फ्रूटच्या टॉफी आहेत, सीड्स आहेत म्हणा, मखाना आहेत किंवा उपवासाचे खाकरे आहेत. तर आम्ही खरंच छान आहे. आकुर्डीकर लवकर या.
निश्चितच आपण बघितलं तर या ठिकाणी या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद आहे आणि आजपासून तीन दिवस चार पाच सहा या तीन दिवस या प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि येथे ज्या वस्तू भेटत आहेत त्याही अतिशय चांगल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.